आमदार Jaykumar Gore भाऊ यांनी आमदारकीचा चौकारा मारलेला आहे. खरं तर हा चौकारा मारला, पण कसा मारला हे आता त्यांचे कार्यकर्ते सांगत आहेत. आपल्याशी बोलत आहेत वारुगड विकास सेवा सोसायटीचे विद्यमान व्हाईस चेअरमन अनिल पाडळे महाराज, ते कीर्तनकार आहेत. भाऊंचा विजय कसा झाला?
भाऊंच्या विजयामध्ये मुख्यत्वे तिन्ही बंधू एकत्र आले आणि एकत्र आल्यानंतर साहजिकच आम्ही शेखरभाऊचे कार्यकर्ते असताना शेखरभाऊचा आदेश की बाबा यावेळेला आपल्याला कमळाला म्हणजे Jaykumar Gore भाऊंना चांगल्या पद्धतीने मदत करायची आहे, अशा पद्धतीचा आदेश आम्हाला ज्यावेळेला आला त्यावेळेला आम्ही कामाला लागलो. आणि Jaykumar Gore भाऊंचं कामही त्याच पटीनं तितकंच मोलाचं होतं, कारण आम्ही आमच्या वारुगडच्या रस्त्यासाठी रात्रीच्या 11 नंतर म्हणजे मिटिंग मोडल्यानंतर ज्यावेळेला आम्ही बंगल्यावरती गेलो होतो पहिल्या आमदारकीच्या वेळेला, त्यावेळेला भाऊंनी आम्हाला जो शब्द दिला होता रस्त्याच्या संदर्भात, तो रस्ता आम्हाला यात्रेच्या वेळेला पूर्ण करून दिला. ही एक त्यांची कामाची एक धडाडी. त्याचबरोबर आता आमच्या वारुगडमध्ये विकास कामाच्या बाबतीमध्ये, जलसंधारणाच्या बाबतीमध्ये कामं चालू आहेत, रस्त्याची कामं चालू आहेत आणि रस्त्याची शब्द दिल्यानंतर तो शब्द न मोडणारे आमदार, त्याचबरोबर त्यांचे बंधू शेखरभाऊ गोरे हे आमच्यासाठी आदरणीय आहेत, कारण त्यांनाही आम्ही ज्या ज्या वेळेला आमच्या काही अडचणी सांगतो ना त्यावेळेला ते आमचं ऐकतात आणि ते खूप चांगल्या पद्धतीनं असं त्यांचंही काम आहे. टँकरचा विषय असेल, आपला ॲम्ब्युलन्सचा विषय असेल, त्याचबरोबर छोटे मोठे कामं त्यांच्याकडे सत्ता नसतानाही त्यांनी बऱ्यापैकी अशी कामं केली, त्यामुळं ते साहजिकच आहे Jaykumar Gore भाऊंचा विजय हा तिन्ही बंधू एकत्र आल्यामुळं निश्चितच मानला होता आणि दोन्ही चांगल्या बहुमतानं तो असणारा विजय हा या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाला. आम्हाला खूप आनंद वाटला की ते दोघं एकत्र आले, दोघं नुसते एकत्र नाही आले तर गावागावातले सगळे कार्यकर्ते म्हणजे त्यांचे कार्यकर्ते विथ आमचे कार्यकर्ते मिळून मिसळून काम करायला लागले. त्याचा परिणाम असा झाला की जो वाद होता, थोडासा छोटासा वाद, तो एकंदरीत मिटला आणि आम्ही सुद्धा आनंदामध्ये आता गाव पातळीवरती काम करतोय. विकास कामाच्या बाबतीमध्ये त्यांनी भरभरून विकास करावा तालुक्याचा, त्याचबरोबर विकास करत असताना Jaykumar Gore भाऊ आमदार यांना मंत्रिपदाची संधी मिळावी ही आमच्या नाथबाबाच्या चरणी मी प्रार्थना करतोय. रामकृष्ण हरी.
आमच्या सर्व मानवासियांची एकच आता अपेक्षा राहिलेली आहे की आमचे Jaykumar Gore भाऊ हे कॅबिनेट मंत्री व्हावेत आणि त्याचबरोबर आमच्या शेखरभाऊ गोरे साहेबांना लवकरच आमदारपद मिळावं एवढी अपेक्षा राहिली. ही अपेक्षा माझ्या मते खंडेरायांनी, मल्हारी महासकांत खंडेरायांनी ती पूर्ण करावी, माझ्या नाथबाबांनी पूर्ण करावी, हीच मी अपेक्षा बाळगतो. रामकृष्ण हरी.
मुलवडीतील दीपराज हॉटेल हे प्रसिद्ध हॉटेल आहे आणि याच हॉटेलमध्ये आपण भाऊंचा कसा विजय झाला हे ऐकण्यासाठी आलेलो आहे. आत्ताच आपल्याला अनिल पाडळे महाराजांनी भाऊंचा विजय कसा झाला हे सांगितलेलं आहे, पण आता आपल्याशी बोलणार आहेत ते नवलेवाडीचे तरुण कार्यकर्ते आमदार Jaykumar Gore भाऊ, शेखर भाऊ या बंधूंचे कार्यकर्ते आहेत. कसा विजय झाला भाऊंचा?
भाऊंचा विजय बऱ्यापैकी चांगला झालेला आहे. एक नंबरला भाऊ निवडून आलेले आहेत. भाऊनी कामे आमच्या भागाला, नवलेवाडी भागाला कामे भरपूर केलेली आहेत, रस्ते केलेले आहेत. शेखर भाऊनी पाणी पुरवले आहे गावाला. त्याच्यामुळे सर्व कार्यकर्त्यांनी भाऊंना, शेखर भाऊंच्या पाठीशी उभं राहून मतदान केलं, भरभरून निवडून आणलं. भाऊने आता चौकार मारलेला आहे, तरी भाऊने आता मंत्रिपदाची लाल दिव्याची गाडी घेऊन Maan Taluka त यावं हीच अपेक्षा आहे आमची.
माझी सुद्धा एक अशी अपेक्षा आहे व जनतेची बी अपेक्षा आहे की मला पॅरलेस आहे, हाडा अटॅक आहे, तर माझी 2014 पासून मी शेखर भाऊंचा कट्टर कार्यकर्ता आहे आणि माझी एकच अपेक्षा आहे की विधानसभेवर लवकरात लवकर लिंबाळकर आणि फडणवीसांनी आणि Jaykumar Gore यांनी घेण्याचा प्रयत्न करावा आणि शेखरभाऊ आमदार बघितलं की माझा सुद्धा आत्मा शांत होईल आणि मी सुद्धा इथून पुढे थोडा शांत बसेन. आता Jaykumar Gore यांनी 50,000चा लीड घेऊन धावलं आणि थोड्याच दिवसात फडणवीसांनी आणि लिंबाळकरांनी जयाभावना लाल दिव्याची गाडी द्यावी आणि जनतेला समाधान मिळावं.
आता आपल्याशी बोलत आहेत मान पंचायत समितीचे सदस्य विजय कुमार मगर. खरं तर त्यांनी दोन वेळाला मान पंचायत समिती सदस्य पद भूषवलेलं आहे. बघूया आपण ते काय म्हणतात. काय भाऊंचा कसा विजय झाला?
काल झालेल्या नुकत्याच विधानसभेच्या इलेक्शनमध्ये Jaykumar Gore मला वाटतंय 50,000च्या आसपास लीडनं विजयी झाले. तेव्हा मी प्रथमतः त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या वाटचालीस शुभेच्छा पण देतो. जयभाऊंचं आम्ही जयभाऊच्या म्हणजे पहिल्यापासून आम्ही भाऊंच्या विरोधक, आम्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते. राष्ट्रवादी पक्षानं सुद्धा म्हणजे तीनदा आमच्या राष्ट्रवादीच्या उमेदवाराला जयभाऊनी पराभूत केलं विधानसभेचे. आणि चौथं इलेक्शन होतं, त्या चौथ्या इलेक्शनमध्ये खरोखर जयभाऊनं जे काय पाण्याच्या संदर्भात जी काही कामं रस्त्याची म्हणा, पुलाची, साकवची वगैरे तालुक्यात चांगल्या प्रमाणात केलेली दिसत आहेत आणि त्याचं फळ त्यांना मिळालं. त्याचबरोबर कालच्या इलेक्शनमध्ये एक मला दुसरं जाणवलं, त्यांचे मोठे बंधू आमचे युवकचे अध्यक्ष होते, त्यामुळे ते पण चांगले हिरिरीने काम करत होते आमचं दादा. आणि त्यांचे धाकटे बंधू शेखर भाऊ हे पण मला वाटतंय 3 आमदारकीला उभे राहिले त्यांच्या विरोधात, जयभाऊंच्या विरोधात 3 आमदारकीला उभे राहिले. ह्या बारीनं काही ते उभे राहिले नाहीत. सर्व नेते मंडळींनी किंवा पक्षांनी त्यांना वापरून घेतलं आणि नुसता मतासाठी त्यांचा वापर केला आणि त्यांना यूज अँड थ्रू म्हणजे ह्या प्रकारे केलं आणि ती चीड जनतेतनं उफाळून आली आणि त्यामुळं जयभाऊचा विजय सुकर झाला. शेखरभाऊंनी एक शब्द दिला होता की खटाव मधून एक जरी मत घारगे साहेबाला ज्यादा मिळालं म्हणजे राष्ट्रवादीच्या उमेदवाराला तर मी राजकारणाचा संन्यास घेईन. दिलेला शब्द शेखरभाऊन चांगल्या पद्धतीने पाळला आणि आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी त्यांचं मन लावून काम केलं. तेव्हा आमचं विजयी उमेदवारांचं आम्ही अभिनंदनच केलं आहे, परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक शब्द दिला होता की मी शेखरला आमदार करणार आहे, तर तेवढा त्यांनी ते शब्द पाळावा एवढीच आमची अपेक्षा आहे. आम्हाला शेखर गोरे आमदार झालेला पाहायचा आहे, त्याबद्दल म्हणजे पाहायचं आहे हीच परमेश्वर चरणी प्रार्थना आणि त्यांच्या भावी वाटचालीस माझ्या शुभेच्छा.